नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो नवीन डब्ल्यू डी काही अंशाने राजस्थानच्या किंवा कराचीच्या मार्गे अरबी समुद्राच्या उत्तरेकडून सरकतोय. दक्षिण भारतातही वातावरण बदलतंय. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला देखील वातावरण बदलण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये साधारण सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव या काही भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार होऊ शकतात. उष्णतामानासंदर्भातला अंदाज जर घेतला तर आज एकोणतीस तारखेला मराठवाडा, विदर्भामध्ये चाळीशी पार तापमान राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण उद्या किंवा परवाही राहण्याची शक्यता आहे. थोडं पावसाळी वातावरण एक तारखेपासून होत असल्यामुळे कोकणातील उष्णतामान कमी होईल. त्याचबरोबर दोन तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रात होत असलेल्या पावसामुळे या भागातील तापमान उतरण्याची शक्यता आहे. तेच वातावरण साधारणपणे तीन तारखेला असेल. चार तारखेला आपण बघतो उष्णतेची लाट कमी होणार आहे आणि पावसाचा प्रभाव हा खास दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र असा देखील पाच तारखेला असण्याची शक्यता आहे. थोडाफार वातावरण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र असं सहाला असण्याची शक्यता आहे. सात तारखेपासून मात्र पुन्हा एकदा उष्णतेच्या लाटेचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने आज कोणत्याही प्रकारचं फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नसलं तरी ढगाळ वातावरण होण्याची शक्यता मात्र कायम आहे. तीस तारखेला विशेष वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. एकतीस तारखेला विशेष वातावरण नाही. मुख्य वातावरणातला बदलच एक तारखेपासून होण्याची शक्यता आहे. पण दुसरं बघतो महाराष्ट्रामध्ये दोन तारखेपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तीन तारखेलाही दक्षिण पश्चिम महाराष्ट्र तसंच दक्षिण कोकण आणि दक्षिण भारतामध्ये पावसाळी वातावरणाची अधिक शक्यता आहे. जोरदार पाऊस आपल्याला चार तारखेलाही महाराष्ट्रात असण्याची शक्यता आणि संपूर्ण दक्षिण भारतात असण्याची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. पाच तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहील. या मॉडेलनुसार तरी एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात पाच तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. सहा तारखेला देखील हे क्षेत्र कायम असण्याची शक्यता आहे. मात्र त्याची दिशा आणि प्रभाव किती पडतो हे मात्र बघावं लागेल. महाराष्ट्रात सहा तारखेला पावसाचा अंदाज आहे.
सात तारखेपासून मात्र हे वातावरण पुन्हा कमी व्हायला सुरुवात होईल, परंतु नवीन तयार झालेल्या कमी दाबाचा काय परिणाम होतो यावर पुढचं हवामान अवलंबून असणार आहे. एकोणतीस तारखेला विशेष पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही, मात्र महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असू शकते. तीस तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष पावसाचा अंदाज नाही. एकतीस तारखेला देखील विशेष पावसाचा अंदाज नाही. एक तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील वातावरण बदलू शकतं. दोन तारखेला देखील आपण वातावरण बदल बघतो आहोत महाराष्ट्रामधला. पावसाचं अनेक जिल्ह्यांमध्ये आगमन होण्याची शक्यता आहे. आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तीन तारखेला असण्याची शक्यता आहे. चार तारखेला देखील अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ शकतं. म्हणजे दक्षिण महाराष्ट्रात पाऊस राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात बऱ्याच राज्यात पाऊस असण्याची शक्यता आहे. पाच तारखेला देखील बंगालच्या उपसागरामध्ये वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि दक्षिण भारतात अनेक राज्यात पाऊसही राहणार आहे. महाराष्ट्रात मात्र वातावरण केवळ दक्षिणेला राहण्याची शक्यता आहे. सहा तारखेला दक्षिणेत पावसाचा अंदाज कायम आहे. बंगालच्या उपसागरात होऊ घातलेली सिस्टम किती प्रभावी ठरते यावर सर्व बाबी अवलंबून आहेत, परंतु प्रत्येक दिवशी तिचा प्रभाव कमी होताना दिसतोय. वातावरणामध्ये सारखा बदल होतोय, त्यामुळे नेमकी कुठे किती पाऊस पडेल यावर अजून बदल वातावरणात राहू शकतो. त्यामुळे आपण बघूयात की प्रत्यक्षात पावसाचा प्रभाव किती निर्माण होईल. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण किंवा मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आज वाढण्याची शक्यता आहे. आपण एकूणच वातावरण बघतो आणि यातून हलक्या स्वरूपाचा पावसाचा प्रभाव देखील निर्माण होऊ शकतो. तसं तीस एकतीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण ई सी एम डब्ल्यू मॉडेलने तरी दाखवलेलं नाही. मात्र एक तारखेनंतर वातावरणात मुख्य पावसास अनुकूल पर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. सध्याच्या वातावरणानुसार केवळ ढगाळ परिस्थिती प्रत्येक दिवशी महाराष्ट्रात राहील. ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण अनुकूल होईल त्या ठिकाणी मात्र पावसाचा अंदाज कायम आहे. आपण एक तारखेपासून वातावरणातील मुख्य बदल बघतो. उत्तर महाराष्ट्रात काही भागामध्ये एक तारखेला पावसाचा अंदाज या ठिकाणी देण्यात येतोय.
दोन तारखेला देखील हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकी वातावरणात अजून काय बदल होतोय हे बघितलं जाईल, कारण डब्ल्यू डीमुळे जर पावसाचा प्रभावात बदल झाला तर गारपीट होण्याची शक्यता राहील. आपण तीन तारखेला बघतो की विरळ स्वरूपामध्ये पावसाळी अंदाज कायम आहे. तीन तारखेला दक्षिणेत आपण बघतो पावसाचं वातावरण आहे. लातूर सोलापूर भागाचाही आपण प्रभाव बघतो. चार तारखेला आपण दक्षिणेत सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर या भागातच पावसाचा अंदाज बघतो आहोत. सुरुवातीला अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होईल असं जे दाखवलं जात होतं त्यात थोडीफार चढउतार होऊ शकतात असा सध्या अंदाज बनतोय, परंतु अजूनही वातावरण तयार व्हायचं आहे. त्यामुळे हवामानात काय बदल होतील ते बघितलं आपल्याला बघावे लागतील. साधारण चा आपल्याला सहा सात तारखेपर्यंत तरी हे वातावरण राहील असं दिसतंय. आपण सहा तारखेला देखील बघतो दुपारनंतर हे वातावरण थोडं तयार होणार आहे. सात तारखेला देखील आपण बघतो की थोडं वातावरण महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडून राहण्याची शक्यता आहे. जवळपास सात तारखेपर्यंतच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी स्वरूपात एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट अशी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.